shahada शहरात मतदानाचा उत्साह उसळला. अल्प खडाजंगीवर पोलिसांची झटपट कारवाई. तीन तारखेला निकाल का नाही? पहा सविस्तर बातमी. shahada नगरपालिका निवडणुकीत मंगळवारी शहरातील मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकाळपासूनच मतदान केंद्रावर मोठी गर्दी केली. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत सहासष्ट टक्के मतदानाची नोंद झाली. मात्र साडेपाच नंतरही अनेक मतदार केंद्राच्या आत रांगेत उभे असल्याने अंतिम आकडा जाहीर होऊ शकला नाही. प्राथमिक अंदाजानुसार अंतिम मतदान टक्केवारी अडुसष्ट ते एकोणसत्तर टक्के दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. दरम्यान मतदानादरम्यान एका ठिकाणी भाजप आणि जनता विकास आघाडीचे समर्थकांमध्ये किरकोळ शाब्दिक वाद आणि हलकी ढकलाढकली झाली. मात्र पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. काही क्षणातच वातावरण शांत झाले आणि पुढील मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू राहिली. मतदानानंतर निकालासाठी नागरिकांमध्ये विशेष उत्सुकता होती. साधारणपणे मतदानाच्या दुसऱ्या दिवशी मतमोजणी होत असते, त्यामुळे शहाद्यात निकालाचा माहोल तयार झाला होता. पण यंदा निकाल प्रक्रियेत महत्त्वाचा बदल झाला आहे. मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठाने दिलेल्या आदेशानुसार राज्यातील सर्व नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी एकत्रित करण्यात येणार आहे. पूर्वीच्या तरतुदीनुसार shahada नगरपालिका निवडणूक मतदानाची मतमोजणी तीन डिसेंबरला होणार होती. मात्र राज्यातील अनेक ठिकाणी वीस डिसेंबरला मतदान होत असल्याने शहाद्यासह पहिल्या टप्प्यातील नगरपालिकांचे निकाल तीन डिसेंबरला जाहीर झाल्यास त्याच्या वीस डिसेंबरच्या मतदानावर परिणाम होऊ शकतो, असे न्यायालयाने स्पष्ट केले. म्हणूनच दोन्ही टप्प्यांचे मतदान पूर्ण झाल्यानंतरच एकवीस डिसेंबरला एकत्रित मतमोजणी करण्याचा आदेश देण्यात आला आहे. या निर्णयामुळे आता shahada शहरातील नागरिकांना एकवीस डिसेंबरपर्यंत निकालाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. जोरदार मतदान, अल्प घटनेनंतरही शांततेत पार पडलेली प्रक्रिया आणि आता वाढलेली उत्कंठा या सगळ्यामुळे शहाद्यातील राजकीय वातावरण अधिकच तापले आहे. Bureau report, N D T news.